त्या मोडकळीस कसा आणायचा यासाठी आम्ही सगळे इथे उपस्थित झालेलो आहोत. शनिवारवाडा इथे गणेशपेठ दुल्या मारुती चौकपासून शनिवारवाड्यापर्यंत आम्ही रॅली काढण्यात आली होती. आज दिनांक दोन हजार पंचवीसमध्ये ही रॅली काढली. पहिली रॅली आपल्या पुण्यातली आहे किन्नर समाजाला घेऊन.
नमस्कार, मी Sohani Dange, अध्यक्ष क्रांतीज्योती महिला विकास संस्था आणि स्त्री शक्ती महिला मंच ते आहे आणि या किन्नर लोकांना एकत्र करण्यासाठी आहे. समाजामध्ये किन्नर लोकांना सगळ्यांनी चांगलं मानाचं स्थान दिलं पाहिजे. जसं की मुलगी झाल्यावर वाग त्या मुलीला लक्ष्मी म्हणून वागवलं जातं, तसंच किन्नर समाजाला समाजामध्ये एक चांगलं स्थान मिळालं पाहिजे आणि त्याच्यासाठी मीही तुम्हाला सपोर्ट करायला इथं आलेली आहे. माझा सपोर्ट नेहमी या चांगल्या कामासाठी असेल आणि मंगलमुखी किन्नर ट्रस्टला मी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
मी रमोला देवासी, मंगलमुखी किन्नरचे अध्यक्ष. आम्ही डांगे मॅडमचे खूप खूप आभार आहे.
आम्हाला सपोर्ट उभे, आमच्या सपोर्टला उभा राहिल्याबद्दल. समाजाचे असेच लोक आमच्या सपोर्टला उभे. आम्ही बिना सपोर्टचे आणि बिना सहयोगचे आम्ही काहीच करू शकत नाही. आपला सहयोग आपल्या खूप.